आता हे सगळं आपण पाहतो की जेव्हा एखादा मनुष्य टेम्पररी काम करतो त्यावेळेला ते काय फार विषय चर्चेला येत नाही. पण ज्या वेळेला ते परमनंट करायचं, कुठेतरी नोकरी आता कायमस्वरूपी होणार आहे असं ज्या वेळेला पाहायला मिळतं तर त्यावेळेला निश्चित रूपानं स्थानिक पातळीवरती उठाव होणे साहजिक असतं. ते काय 5 वर्ष झोपलो होतो का आम्ही सोंग केलं हा भाग वेगळा, पण आम्हाला ते नको आहेत हा आमचा मेन मुद्दा आहे. आणि ते काय कुठलाही हुकुमशाह नाही आहे की ते आम्हाला विचारणार आहे 5 वर्ष झोपले होते का कुठं काय तर होते, आम्हाला ते नको आहे. त्यांनी त्याच्या घरी लावा, त्याच्या शेतीवर कामाला लावा. असं आपण पाहिलं की काश्मीरमध्ये नुकतीच एक घटना घडली की तिथं पहलगामसारखं एक पर्यटन स्थळ होतं, भारतातून जगातून तिथं लोक यायचे. तिथे जात बघून ज्यावेळेला लोक मारले गेले, काही लोकांना जात समजा ते घाबरले, सांगितली नाही, हो हा कुठल्या काय कुठल्या अँगलने विचार, लोक घाबरले. अचानक एक 47 माणूस घेऊन आला, घाबरल्यानंतर माणूस काय बोलणार आहे. तशा लोकांचे कपडे काढून त्यांना गोळ्या घातल्या, त्याला बघितलं हा Hindu आहे का मुसलमान आहे, कपडे काढल्यावर ते लक्षात येतं आणि त्याला गोळ्या घातल्या. त्यावेळेस सुद्धा हे लोक असेच बोलत होते. म्हणून हे लोक, माझं तर मत आहे की हे जे लोक असं बोलतात ते पाकिस्तान आणि बांगलादेशच्या विचाराचे लोक आहेत, त्यामुळे त्याच्या मनामध्ये शंका येणं काही गैर नाही आहे. ते पहिल्यापासून तशा विचाराचे लोक आहेत. या सर्व घटनांमध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून हा विषय एक नवीन चर्चेमध्ये आला की काही जिहादी लोक हे या देवस्थानमध्ये कुठेतरी कायमस्वरूपी घ्यायचे आणि ते घेतल्यानंतर इथल्या लोकांवरती, स्थानिकांवरती अन्यायकारक निर्णय होतोय अशा प्रकारची जनभावना प्रत्येकाच्या Shani Shingnapur च्या परिसरामध्ये ही निर्माण झाली. आणि निर्माण झाल्यानंतर कुठेतरी याच्यावरती एक उठाव झाला आणि त्याच्यातनं ज्यावेळेला सकल Hindu समाजाच्या वतीने पुढाकार घेण्यात आला, हा एक जाहीर धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं, तर त्वरित देवस्थाननी एक दिवस अगोदर निर्णय घेतला की हे लोक आम्ही काढून टाकले आणि कुठेतरी त्याच्याबरोबर काही ह्या लोकांबरोबर Hindu लोक देखील त्यांनी काढले. तर आमची शासनाला मागणी आहे की पहिलं हे मंडळ जे आज काम करतं ते बरखास्त करावं, त्याच प्रकारे ते बरखास्त केल्यानंतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून आज भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये इतके देवस्थान जर पाहिले तर जे Hindu देवस्थान आहेत तिथंच असे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. पण जे इतर धर्माचे मुस्लिम समाजाचं कुठलंही देवस्थान असेल त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गाळा दुकान सुद्धा एक दुसऱ्या Hindu माणसाला दिलं जात नाही, तिथं कुठलाही Hindu माणूस तिथं कामाला सुद्धा नसतो. असे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून हे आपल्याकडे कुठेतरी बंद झालं पाहिजे आणि या देवस्थान Shani Shingnapur देवस्थान जो आहे याच्यावरती योग्य निर्णय शासनाने लवकरात लवकर घ्यावा आणि पुन्हा आमचे Hindu बांधव जे काढलेत या ट्रस्टने ते पुन्हा त्यांच्यावरती नोकरीवरती घ्यावे.
असं आहे की हा जातीचा विषय नाही, हा धर्माचा विषय आहे. आणि जितुद्दीन आव्हाडला याच्यावर बोलण्याचं काही कारण नाही, कारण मौलाना शरद पवारांची फौज ही कायमच जाळीदार टोप्यांचं लांगुलचालन करत आलेली आहे, त्यांना वोट बँक म्हणून ते वापरत आलेले आहेत. पण भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे हिंदूंच्या रक्षणासाठीचा पक्ष आहे. आमचा कोणत्याही धर्माला विरोध नाही, मात्र आमच्या धर्माच्या बाबतीमध्ये जिथे आमचा पूर्णपणे धार्मिक अधिकार आहे, अशा धार्मिक अधिकारांमध्ये अन्य धर्मियांचा हस्तक्षेप आम्हाला मान्य होणार नाही.